नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या रेसिपीमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत मटण पाया सूप आणि मटणातला रस्सा पण बनवायचा आहे आपल्याला. कशा पद्धतीने बनवणार आहे ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि रेसिपी सुरू करण्याच्या आधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण बघा. खूप छान लागते मटण पाया सूप आणि काहीतरी वेगळ्या पद्धतीचं आहे. चला तर आता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करू. सर्वात आधी आपल्याला सूप बनवून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी इथे 1 चम्मच तूप टाकून घेतलेला आहे. तापत आहे तोपर्यंत इथे आपल्याला 2 तेजपान, एक कलमीचा तुकडा, 2-3 लवंग, 2 विलायची आणि 1 कांदा हे टाकून द्यायचा आहे. आता सर्वात आधी तूपही छान तापलेला आहे आणि कांदा थोडासा भाजून घ्यायचा आहे, जास्त नाही भाजायचा. कलर बदलला की मग आपल्याला मटण टाकायचं आहे याच्यामध्ये. आता पावसाळ्याच्या दिवसात ही सूप छान असते प्यायसाठी. आता कांद्याचा कलर थोडा बदललेला आहे. आता हे मटण मी याच्यामध्ये टाकून देते. मटण याच्यामध्ये टाकून आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये मी 1 चमच मीठ टाकून घेणार आहे. मटणाला थोडीशी वाफ येत आहे तोपर्यंत आपल्याला याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. पेस्टसाठी इथे मी घेतलेली आहे थोडीशी कोथिंबीर आहे, 4 हिरव्या मिरच्या आहेत, 5-6 लसणच्या पाकळ्या, 1 आल्याचा तुकडा आणि 1 कांदा. आता याची सगळ्याची मला पेस्ट बनवून घ्यायची आहे मिक्सरमधून. आपल्याला भाजायचं नाही आहे, असंच काढायचं आहे कच्चंच मिक्सरमधून. तर आता मी याची घेते मिक्सरमधून पेस्ट. पेस्ट मस्त बनवून घेतलेली आहे मिक्सरमधून, अशी बारीक पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि आता ही सर्व पेस्ट आपल्याला इथे मटण शिजायला ठेवलेलं आहे आपण, त्याच्यामध्ये टाकायची आहे. आता ही सर्व पेस्ट टाकून देते मी याच्यामध्ये. आता थोडंसं पाणी टाकून दिलेलं आहे मी भांडं विसळून. आता याच्यामध्ये मी 1 चम्मच हळद टाकून घेणार आहे आणि हळद टाकल्याच्या नंतर पिळायचं आहे अर्ध निंबू इथे. आणि आता याला व्यवस्थित मिक्स करून छान शिजू देऊ. मटणही छान शिजून राहिलेलं आहे आणि इथे पाया सूपही आपलं तयार होऊन राहिलेलं आहे. आणि इकडे मी मसाल्याची पण तयारी केलेली आहे. हे बघा, खोबरं घेतलेलं आहे, एक कांदा घेतलेला आहे चिरून, लसणाच्या पाकळ्या आहेत 10-12, जिरा आहे 2 चम्मच पोह्याचे चम्मचनी, 4 बदाम आहेत आणि 1 चम्मचभर खसखस आहे. हा काळा मसाला आहे, हा घरी तयार केलेला आहे मी, खूप छान लागते याची भाजी. आता मी हा सर्व मसाले भाजून घेणार आहे आणि याची पेस्ट बनवून घेणार आहे मिक्सरमधून. चला तर आता पटकन आपण मसाले भाजून घेऊ. आता कांदा भाजण्यासाठी एक पळीभर तेल टाकून देते मी कढईमध्ये. आता सर्वात आधी कांदा भाजून घ्यायचा आहे. इथे मी एकच कांदा वापरलेला आहे भाजीसाठी, कारण आपण आधी सूपमध्ये 2 कांदे टाकलेले आहे, त्याच्यामुळे आता कांदा थोडासा भाजून घेणार आहे. कांदा मस्त भाजलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी टाकून देते खोबरं. आता खोबरंही मस्त लाल भाजून घ्यायचं आहे आपल्याला.
कांदा खोबरं सारखं भाजलं गेलं पाहिजे, त्याच्यामुळे भाजीला छान चव येते. आता कांदा खोबरं मस्त भाजलेलं आहे, तर त्याच्यामध्ये बदाम आणि खसखस टाकून द्यायची आणि गॅस बंद करून घ्यायचा. याला भाजायला काही वेळ नाही लागत, लवकर भाजले जाते. सोबतच लसणाच्या पाकळ्या टाकून द्यायच्या. मस्त भाजलेला आहे मसाला आपला. आता याच्यामध्ये मी टाकून देणार आहे जिरं आणि व्यवस्थित मिक्स करून आता हे आपल्याला मिक्सरमधून याची बारीक पेस्ट बनवून घ्यायची एकदम. मी मस्त मिक्सरमधून बारीक काढून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे या चम्मचनी, 2-3 चम्मच, म्हणजे बारीक पेस्ट होते. आता मसालाही तयार आहे आणि मटणही शिजलेलं आहे. मटण शिजलेलं आहे. आता मी फोडणीची तयारी करणार आहे. गॅस बंद करून घेते. आता भाजी बनवण्यासाठी गरम पाणी बनवून घेते मी आधी थोडंसं, एक गंजीभर पाणी बनवून घेते गरम. आपल्याला गरम गरम पाणी वापरायचं आहे आज भाजीमध्ये. पाणी गरम झालेलं आहे, ते काढून घेतलं मी. आता तेल टाकून देते फोडणीसाठी. इथे तेल थोडं जास्त वापरायचं आहे आपल्याला. तेल तापलेलं आहे, आता तेलामध्ये मी मसाल्याची पेस्ट टाकून देते आणि भाजून घ्यायची आपल्याला ही छान. खूप कमी साहित्यात छान मटणाची रेसिपी आहे ही, तुम्ही एकदा नक्की करून बघा. आता मसाला छान भाजलेला आहे. आता इथे गरम मसाला घेतलेला आहे, तो टाकून देते. हाही थोडासा भाजून घ्यायचा. 2 चम्मच लाल तिखट टाकणार आहे मी, कारण आपण हिरवी मिरची पण वापरलेली आहे त्याच्यामुळे. अर्धा चम्मच जिरे पावडर आणि 1 चम्मच धनिया पावडर. आता हे व्यवस्थित भाजून घ्यायचं. मसाला भाजून तयार आहे, पण इथे आपल्याला आता पाया सूप काढून घ्यायचं आहे आधी आणि राहिलेला आपल्याला मसाल्यामध्ये टाकायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हे सूप आणि पीस टाकून द्यायचे आहे. असे थोडे थोडे करून टाकून देणार आहे मी. मस्त झालेला आहे मसालाही. आता हंडीमधले सर्व पीस आणि सूप मी या रश्श्यामध्ये टाकून देणार आहे. भाजीसाठी जे गरम पाणी करून घेतलं होतं ते मी हंडी विसळून आता याच्यामध्ये टाकून दिलेलं आहे. आणि आता थोडीशी उकळी काढून घ्यायची, 1-2 उकळी याला. आता थोडंसं मीठ टाकून देते मी, कारण आपण आधी सूपमध्ये टाकलेलं आहे थोडंसं मीठ, त्याच्यामुळे थोडंसंच टाकायचं आहे इथे. आणि त्याच्यावर टाकते थोडीशी कोथिंबीर. मस्त तर्री आलेली आहे त्याला. हे बघा किती छान कलर आलेला आहे. आता मी गॅस बंद करून घेते. आणि इथे पाया सूप पण तयार आहे. असं छान बेत झालेला आहे मस्त. तर तयार आहे अशा पद्धतीनं मटणाचा रस्सा आणि पाया सूप. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.